तर मंडळी, ममलेश्वर आणि ओंकारेश्वर दोन्ही मंदिराकडे जाण्यासाठी हा एकच पूल आहे आणि समोरून एक फाटा फुटतो, म्हणजेच एक ममलेश्वरकडे रस्ता जातो आणि एक ओंकारेश्वरकडं. तर अगोदर आम्ही ममलेश्वरकडे गेलो होतो, तो व्हिडिओ पहिले मी टाकलेला आहे ममलेश्वरला जाताना आणि त्याचा दर्शनाचा पण व्हिडिओ मी दाखवलेला आहे तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. नर्मदा नदीवरला पूल आहे, एकदम छानसा ब्रिज, वातावरण छान, इथं फोटो करायला. नंतर ओंकारेश्वरकडे जाताना मित्रांनो हे बघा, जाताना आम्हाला हे बाबा भेटले होते, त्याच्यासोबत एक व्हिडिओ. माझा जाताना हे असा रस्ता आहे मित्रांनो. जाताना काही देवाचे छोटे छोटे मंदिर आहे. माझे मित्रमंडळी बघू शकता तुम्ही, सगळ्याच्या चेहऱ्यावर कसा उत्साह आहे. आंघोळ करून आलो तरी पण पुरसाल्यासारखंच वाटतोय. बघा देवीचं मंदिर. त्याच्यानंतर इथे एक डबल एक देवाचं मंदिर आहे, ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये नक्की कोणत्या देवाचं मंदिर आहे. एकदम छानपैकी शांत सुंदर एकदम चांगलं वातावरण. आणि याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मूर्त्या आहे मित्रांनो कोरलेल्या, त्या पण एकदम छान आहे. महादेवाचं दर्शन घ्या मित्रांनो, कारण आतमध्ये हा ओंकारेश्वर जो आहे मूर्ती, याचं दर्शन म्हणजे तिथं कॅमेरा अलाउड नसल्यामुळं आपण तिथं कॅमेरा बंद केलेला आहे. सेम हीच मूर्त आतमध्ये आहे, त्याच्यामुळं बघून घ्या आताच. आणि हे कोरीव काम खांबावर कोरलेलं. या आतमध्ये चाललो आता, एकदम जवळजवळ चाललो आहे आम्ही मंदिराच्या. बघा मंदिराच्या बाहेर असलेला नंदी, पण हा नंदी ओंकारेश्वरपासून खूप दूर आहे. हे बघा झुंबर, हे कोरीव काम एकदम चांगल्या प्रकारे नक्षीकाम केलेले मित्रांनो. आणि हे या खांबावर दर्शवत आहे बघा. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही तरी पण थोडं थोडं चोरून चोरून शूट केलेलं आहे. बघा नक्षीकाम किती बेस्ट आहे मित्रांनो. आता इथे मेन द्वार लागन. बघा हे मेन द्वार, मेन द्वार चांदी टाईप आहे आणि त्याच्यावर हे बघा ही मुद्रा बघा त्रिशूळाची, त्याच्यानंतर शंकर पार्वतीची आणि इकडल्या साईडला शंकर भगवानची मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही किती गर्द आहे आतमध्ये. इथं ओंकारेश्वरीचा मेन आता मूर्ती मित्रांनो.